पिंपरी चिंचवड येथे सहा जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पिंपरी चिंचवड विद्यापीठात पीसीयू ग्रीन इनोव्हेटिव्ह क्लबचे उद्घाटन करण्यात आले. या क्लबचा उद्देश महाविद्यालयातील महाविद्यालय परिसरात आणि समाजात पर्यावरण संवर्धन, संरक्षण आणि जागरूकता यांना या उपक्रमात प्रोत्साहन दिले जाईल अशी माहिती पीसीसीओईचे कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई यांनी या उपक्रमाचे उद्घाटन प्रसंगी दिली. यावेळी पीसीयूच्या प्रभारी कुलगुरू डॉक्टर मणिमाला पुरी, कुलगुरू डॉक्टर सुदीप थेपडे, पीसीईटी संचलित सर्व शाळांचे प्रमुख प्राध्यापक, सदस्य, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. वाढत्या प्रदूषणामुळे नैसर्गिक साधन संपत्ती रक्षणासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. त्या दृष्टीने पीसीयूने ग्रीन इनोव्हेटिव्ह क्लबचे क्लबच्या स्थापनेतील पुढाकाराचे कौतुक केले. पर्यावरणीय मुद्द्यावरील कार्यशाळा आणि चर्चासत्रांचे आयोजन करणे, शाश्वतता अभ्यासावरील जागरूकता मोहीम राबविणे, विद्यापीठ परिसरात हरित प्रकल्प जसे वृक्षारोपण अभियान, कचरा कमी करण्याचा उपक्रम, ऊर्जा बचत कार्यक्रम सुरू करणे असे डॉक्टर सुदीप थेपडे यांनी सांगितले. सदस्य सचिव डॉक्टर नीरू मलिक आणि क्लबचे सदस्य, विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. पीसीईटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्ष पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, सचिन खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त तथा पीसीयूचे कुलपती हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रोहन सोनाडे यांचा report, Buland police times, Pune.